उत्तर नागपूरच्या जनतेसाठी केवळ निवडणूक नाही, तर हा आमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. मला आठवतं की जेव्हा 1999ला तुम्ही या मतदारसंघातलं मला निवडून दिलं, त्यावेळेला हा कांजी हाऊस चौक इतका मोठा सुद्धा नव्हता ना, इथे एवढे मोठे रस्ते होते या ठिकाणी की जाहीर सभा होईल. आज आपण मला निवडून दिल्यानंतर माझ्यापूर्वी अनेक आमदार झालेत ना, आपला रिंग रोड सुद्धा या ठिकाणी नव्हता. कांजी हाऊस दिसायचं, गाई म्हशी आजूबाजूला दिसायच्या. आज कांजी हाऊसचा पत्ता सुद्धा या ठिकाणी लागत नाही. आणि कुणाला जर आपल्या घराकडे घरचा पत्ता सांगायचा असेल.